तेव्हा जर कळलं असतं की डॉक्टर साहेबांनी विरोध त्या आंदोलनाला केला नव्हता, ते जे पत्र डॉक्टर साहेबांनी दिलं होतं त्या ठिकाणी जातीवाद जास्त वाढत चालला होता गावात, तो जातीवाद जास्त वाढू नये, गावातलं वातावरण गुन्हा गोविंदांना जे लोक अनेक वर्षापासून गावात राहतात ते वातावरण दूषित होऊ नये, हा त्यामागचा प्रामाणिक आणि शुद्ध हेतू होता.
अं, काय सांगाल तुम्ही आज दूध अभिषेकला काय कारण होते?
तमाम समाज बांधवांना सर्वप्रथम माझा सप्रेम जय शिवराय. सुबह का भुला अगर शाम को घर पे आए तो उसको भुला नहीं कहते. गेल्या वर्षी आमचे मित्र डॉक्टर रमेशजी तारक अ, यांच्या हॉस्पिटलवर आम्ही आंदोलन केलं होतं, त्याची दिलगिरी व्यक्त करण्यासाठी आम्ही आज त्यांचा दुग्धाभिषेक करून ते आंदोलन आम्ही माघार घेत आहोत. आणि याचं कारण असं आहे की तो जो फ्लो होता त्या फ्लोमध्ये होणं साहजिक होतं, कारण त्यावेळेस भावनिक वातावरण होतं, आम्ही सुद्धा भावनिक झालो होतो, भावनेच्या भरातून आम्ही ते आंदोलन केलं होतं. परंतु सत्य बाहेर यायला आणि खरं समाजासाठी खूप वेळ लागतो, तो वेळ आमचा गेलेला आहे. तेव्हा जर कळलं असतं की डॉक्टर साहेबांनी विरोध त्या आंदोलनाला केला नव्हता, ते जे पत्र डॉक्टर साहेबांनी दिलं होतं त्या ठिकाणी जातीवाद जास्त वाढत चालला होता गावात, तो जातीवाद जास्त वाढू नये, गावातलं वातावरण गुन्हा गोविंदांना जे लोक अनेक वर्षापासून गावात राहतात ते वातावरण दूषित होऊ नये, हा त्यामागचा प्रामाणिक आणि शुद्ध हेतू होता. त्या हेतूतून ते पत्र दिलं होतं की इथलं उपोषण दुसऱ्या गावात घेऊन जा, ह्या गावात नको. त्यामुळं त्यांनी ते पत्र दिलं होतं आणि ते उशिरा आम्हाला समजल्यामुळं आम्ही आज डॉक्टर साहेबांचा दुग्धाभिषेक केलेला आहे आणि त्यांची दिलगिरी देखील व्यक्त केलेली आहे. हे बघा, तुम्ही केलेल्या कृत्याचं तुम्हाला जर माफी मागता आली ती सुद्धा त्याला सुद्धा फार डेअरिंग लागते आणि ती आम्ही अ, डॉक्टर साहेबांची दिलगिरी व्यक्त करून, अ, व्यक्त क-, दिलगिरी व्यक्त करतो आणि त्यांचा दुग्धाभिषेक करून शाल पुष्पहार त्यांना आम्ही घातलेला आहे. आणि नक्कीच नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला आम्ही ज्या झालेल्या चुका आहेत त्या चुका दुरुस्त करण्याचं काम केलेलं आहे. उद्या एक जानेवारी दोन हजार सव्वीस नवीन वर्षाची सुरुवात चांगल्या कामाने पुन्हा एकदा व्हावी याच हेतूने, अ, दोन हजार पंचवीसच्या पूर्वसंध्येला डॉक्टर रमेशजी तारक यांचा दूध दुग्धाभिषेक करून आम्ही नवीन कामाला सुरुवात करत आहोत. आणि बरेच काही सत्य अजून बाहेर यायचं बाकी आहे, ते हळूहळू सत्य बाहेर येईल समाजापुढं, ते सत्य आलं समाजाला कळेल की आम्ही ब-, योग्य आहे, आहोत ते. धन्यवाद.